संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. महात्मा फुले यांच्यावरील सिनेमा फुले जयंतीच्या दिवशी 11 एप्रिलला प्रदर्शित होणार होता, पण तो आता 25 एप्रिलला झाला. याचे कारण ब्राह्मण संघाने चित्रपटाच्या ट्रेलरमधील काही दृश्यांवर ब्राह्मणी अस्मिता दुखावतात असे म्हणत आक्षेप घेतला. त्यातच राजकारणी नेते मंडळी त्यांनी केलेली बेताल वक्तव्ये ह्यामुळेही एकच गदारोळ उठला. काहींनी फुले यांनी काढलेली स्त्री शाळा पहिली नव्हतीच असे म्हणून त्यांना छोटे ठरवण्याचा प्रयत्न केला. आजच्या पुढारलेल्या समाजाकडून ही अपेक्षा नव्हती. अशा ह्या सामाजिक कॅनव्हासवर आजचा समाज कसा विचार करतो, त्यात राजकारणाचा काय सहभाग आहे, हे सर्व समजण्यासाठी फुले यांच्या काळातील समाज काय विचार करत होता हे आधी समजून घेणे आवश्यक आहे. फुले यांच्या भूकंप आणणाऱ्या विचारांचं स्वागत ह्या अशा समाजानं कसं केलं असेल ह्याची उत्सुकता मला लागली. अशावेळी जास्तीत जास्त जुन्या पुस्तकांचा आधार घेणं केव्हाही चांगलंच. इसवी सन 1938मध्ये पंढरीनाथ सीताराम पाटील यांनी लिहिलेल्या महात्मा ज्योतिराव फुले यांचं हे पुस्तक मला नेटवर मिळालं, त्यावरच आज बोलूया. अर्थात हे बोलणं एकतर्फी नसावं. तुमची मतं, सूचना कॉमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि त्यामुळे माझे विवेचन अधिक चांगलं होण्यास मला मदत होईल. आपला भर नेहमीच्या माहितीपलीकडे तत्कालीन समाजाचे जे स्वरूप लेखकाने आपल्यापुढे ठेवले आहे त्याबद्दल, त्यावेळच्या मानसिकतेवर आज आपण चर्चा करूया. आजच्या ह्या गुंत्याचा उलगडा मग आपल्याला होईल. लेखक पंढरीनाथ पाटील सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते, ज्योतिबांचे चाहते आणि मध्य प्रांत सरकारमध्ये निवडून गेलेले होते. त्यांचे लेखन सत्याच्या जास्तीत जास्त जवळ आहे. त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाने पुनर्मुद्रण केले आहे. पाटील यांनी हे पुस्तक खुशालराव राणा पाटील शिसोदे यांना अर्पण केलं आहे. लेखक लिहितात की खुशालराव यांनी वऱ्हाड आणि मध्य प्रांतात ज्योतिबांच्या सत्यशोधक समाजाचा प्रसार गेली 30 वर्ष केल्याबद्दल हे पुस्तक त्यांना अर्पण केलं आहे. त्यामुळे ज्योतिबांच्या सत्यशोधक समाजाचा प्रसार त्यावेळी कुठपर्यंत पोहोचला होता याचीही वाचकाला कल्पना येते. प्रास्ताविकातच पाटील यांच्या लेखणीची ताकद आपल्याला दिसते. कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी ज्योतिबांना महाराष्ट्राचा मार्टिन लुथर म्हटले. सयाजीराव गायकवाडांनी त्यांना हिंदुस्थानचा जॉर्ज वॉशिंग्टन म्हटले आहे. फुले यांच्या कार्याचा म्हणावा तसा गवगवा मात्र झाला नाही याची खंत पाटील यांना आहे. ते लिहितात, महाराष्ट्रामध्ये इंग्रज आल्यावर जे मोठमोठे लोक प्रसिद्धीला आले त्यात महात्मा फुले हे सर्वश्रेष्ठ होत.
महात्मा फुले यांचे इतिहासप्रेमींनी अवडंबर माजवले नाही, त्यांची स्मारके उभारली नाहीत, त्यांचे चरित्र ग्रंथ प्रसिद्ध झाले नाहीत. इतकेच नव्हे तर आठवणी आख्यायिका प्रसिद्ध केल्या नाहीत. ह्याचे कारण कित्येक शतकांपासून जनतेला जळूप्रमाणे चिकटलेली मायावी भिक्षुकशाही तोडून काढण्याचा प्रयत्न महात्मा फुले यांनी केला. फुले यांच्या पश्चात सर्वसाधारण समाजाला त्यांचा विसर पडला होता. त्याविषयी जागृती येण्यास बराच काळ गेला. त्या काळातच पाटील यांनी हे पुस्तक ह्यासाठीच लिहिलं आहे. ते लिहितात, भिक्षुकशाहीच्या दृष्टीने असले भयंकर गुन्हे आणि पाप त्यांनी म्हणजे ज्योतिबांनी केले. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुले यांना जिवंतपणी तर छळलेच, पण नंतरसुद्धा त्यांचा आठवही जनतेला राहू नये अशी काळजी भिक्षुकशाहीने घेतली. ज्यांच्याकरिता ज्योतिरावांनी जन्मभर झगडा केला ते तर बिचारे अज्ञानी. त्यांना स्वतःच्या जन्माची तारीख किंवा नेमके वय सांगायची सुद्धा पंचाईत. ते दुसऱ्याचे चरित्र कोठे सावरीत बसतील, पाटील लिहितात. आधीच्या अपुऱ्या चरित्र लेखनाने लोकांचे समाधान झाले नाही, म्हणून पाटील म्हणतात की यासाठी आम्ही 1927मध्ये एक 200 पानांचे पुस्तक फुले यांच्यावर लिहिले. ते हेच पुस्तक. त्याच्या 2000 प्रती त्याच साली खपल्या. त्या काळच्या साक्षरतेचे प्रमाण आणि त्या काळातील वाचकांची क्रयशक्ती या दोन्ही लक्षात घेता हे पुस्तक किती जास्त लोकांपर्यंत पोहोचले असेल याची कल्पना केलेली बरी. ते पुढे लिहितात, दुसरी आवृत्ती काढण्यापूर्वी परत अजून माहिती मिळवावी या इराद्याने आम्ही मराठी प्रांतात 27 ते 30 ह्या 3 वर्षात सतत भटकत राहिलो. जिथे जिथे ज्योतिबांचा संबंध आला त्या सर्व संस्था आणि लायब्रऱ्या ठिकाणे आम्ही तपासली. मन जरी पूर्ण भरले नाही तरी बव्हंशी समाधान झाले, असे ते लिहितात. जन्म आणि शिक्षण, जनसेवेची शपथ, मुलींची पहिली शाळा, अस्पृश्यांची पहिली शाळा, विधवा विवाह, अनाथ बालकाश्रम, फुले आणि चिपळूणकर वाद, शेतकरी मजूर चळवळी, कैलासवासी टिळकांना दिलेली मदत, ज्योतिरावांचे राजकीय क्षेत्रातील कार्य आणि सन 1888चा भीषण दुष्काळ याविषयीची चर्चा पाटील यांनी या पुस्तकात केली आहे. ह्या सर्व प्रश्नांना फुले यांच्या वास्तववादी हात कसा लागला ह्याबद्दल लिहिले आहे. ज्योतिबा 9 महिन्यांचे असतानाच त्यांची आई वारली. गोविंदरावांनी वडिलांनी लग्न न करता त्यांचा सांभाळ एका दाईकडून करवला. ते माळी समाजाचे पुढारी होते. त्यांनी रूढीविरुद्ध ज्योतिरावांना वयाच्या 7व्या वर्षी मराठी शाळेत घातले. ह्यावरून गोविंदराव देखील काळाच्या पुढे विचार करणारे असावेत असं दिसतं. परंतु त्यांच्याच ब्राह्मण कारकुनाने त्यांच्या मनात धर्मद्रोहाचे विष पेरले. वर शाळेत घालून मुलाला ऐदी बनवण्यापेक्षा त्याला माळीकाम शिकवा असाही उपदेश केला. परिणामी ज्योतिरावांना घरी बसावे लागले. त्यामुळे आमच्या ह्या बालवीरास शाळेत काढून बागेचे कामात घातले आणि हातातील दौत लेखणी जाऊन मोटबारी आणि खुरपे आले. पाटील यांची लेखणी अशावेळी विलक्षण तिरकी आणि तितकीच प्रभावी चालते. सुदैवाने गोविंदरावांच्या बागेशेजारी गफवार बेग मुन्शी नावाचे गृहस्थ राहत. त्यांनी आणि एक इंग्रज अधिकारी लेजिट साहेब यांच्या आग्रहामुळे ज्योतिराव वयाच्या 14व्या वर्षी परत शाळेत जाऊ लागले. त्यावेळी त्यांना इंग्रजी शाळेत घातले. म्हणजे लक्षात घ्या की ज्या वयात इतर उच्चवर्णीय मुलं हायस्कुलात जायची, त्यावेळी ज्योतिबांना शाळेत जायची संधी मिळते. या पुस्तकाचा विशेष असा की त्यात तत्कालीन समाजाचे चित्रणही येते. असं म्हटलं जातं की इतिहास हा केवळ राजे रजवाड्यांचा नसून तो मानवी समाजाचाही असतो आणि असा इतिहास हाच खरा इतिहास. त्यामुळे मित्रांनो, हे ध्यानात घेतले पाहिजे की त्या दृष्टीनेही हे पुस्तक सरस आहेच. अनेक सामाजिक पैलू यात दिले आहेत. पेशवाईचा नुकताच अंत झाल्याने काही ब्राह्मणांनी विद्यार्थ्यांना हाताशी धरले. त्यांना नेपोलियन, वॉशिंग्टन इत्यादींसारख्या पाश्चात्य नायकांच्या गोष्टी सांगितल्या. त्यांची मने इंग्रजांविरुद्ध भारून टाकली. त्यांना इंग्रजांच्या विरुद्ध बंड करण्यास प्रवृत्त केले. इतर तरुण मुलांसारखे ज्योतिबाही याला बळी पडले. पण पुढे एका घटनेत ज्योतिबा स्वतः जातीभेदाचे शिकार झाले आणि येथून त्यांच्या विचारांची दिशाच पूर्णपणे बदलली. ज्योतिबांनी मग बायबल, कुराण, पुराण आदी धर्मग्रंथ वाचले. संत मंडळी, पाश्चात्य लेखक आणि इतर विचारवंत यांचे लेखन अभ्यासले. त्यांच्या लक्षात आले की आज जो हिंदू धर्म समोर दिसत आहे ना, तो त्याचे विकृत स्वरूप आहे. मानव एकाच ईश्वराची लेकरे आहे. ब्राह्मण लोकांनी सोवळे, ओवळे आणि इतर उचनीचतेच्या कल्पनांचे स्तोम माजवले आहे. त्यामुळे बहुजनांच्या मनात बुद्धी, स्वाभिमान आणि बल उत्पन्न केल्याशिवाय भारताचा विकास होणार नाही. ज्योतिबांनी त्यावेळी जर इंग्रजांची नोकरी केली असती तर ते जजसारख्या मोठ्या हुद्द्यावर सहज चढले असते. पाटील यांची भाषा जुन्या वळणाची मराठी असली तरी अलंकारिक आहे. ते लिहितात, इथे महाराष्ट्राचा राष्ट्रीय बाग आज इतका हिरवागार दिसताना खरोखर फुले हे राष्ट्रीय बाग फुलवणारे थोर माळी होते. स्त्री शिक्षण असो किंवा विधवाश्रम असो, फुले यांना तत्कालीन समाजातील तथाकथित धुरीणांनी कसा त्रास दिला हे लिहिताना पाटील यांची लेखणी तडाखे लावते. ते लिहितात, अधम भटांनी आपल्या तोंडाचे घाणीचे तलाव बनवले व त्यात त्यांच्या जिभा मनसोक्त गटांगळ्या खाऊ लागल्या. त्यांनी ज्योतिरावांच्या धर्मपत्नीची सावित्रीबाईंची निंदापुराणे बनवली. पाटील गरजतात. फुले यांनी इसवी सन 1851मध्ये पहिली अस्पृश्यांसाठी शाळा पुण्यात काढली. त्यावेळच्या समाजस्थितीविषयी पाटील यांनी लिहिले आहे.
स्त्रिया आणि अतिशूद्र हे ब्राह्मणांच्या मते अपवित्र. मोडी लिपी लिहिणाऱ्या सोनार, प्रभू वगैरे जातीच्या लोकांचे हात पेशवाईत तोडून टाकण्यात आले होते. म्हणजे तो नजीकचाच पुढचा काळ होता हा फुल्यांचा. अशा शब्दात पाटील आग ओकतात. त्याच पेशवाईत शूद्रांनी विद्या शिकल्याबद्दल शेकडो शूद्रांच्या गळ्यात गळफास देऊन त्यांना लटकावण्यात आले होते, ते लिहितात. फुले यांनी शेणवी समाजातील रघुनाथ जनार्दन आणि नर्मदा या दोघांचा पहिला पुनर्विवाह करून दिला. त्यांनी सुरू केलेल्या अनाथ बालकाश्रमाच्या जाहिराती पुण्याच्या भिंतीवर पाहून परत ब्राह्मण समाज खवळला. काही चांगल्या लोकांनी मात्र त्यांना पाठिंबाही दिला. महादेव गोविंद रानडे यांनी फुले यांचे यश पाहून पंढरपूर येथे 8-10 वर्षांनी अनाथालय सुरू केले. त्यामुळे दोघांच्यात मैत्री निर्माण झाली. ज्योतिबांना वीरवृत्ती आवडे. रायगडावर जाऊन त्यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि महाराजांवर पोवाडाही लिहिला. पण त्यांनी गुलामगिरी हे क्रांतिकारक पुस्तक लिहिले. त्याला त्यावेळचे सिव्हिल सर्जन विठ्ठल रामजी घोले यांनी प्रस्तावना लिहिली. घोले यांनी दिलेल्या अभिप्रायाचा काही भाग आपण पाहूया. पृथ्वी निक्षत्रिय करणारा परशुराम आणि बळीला फसवून त्याचे राज्य हरण करणारा वामन या दोघांचाही सूड महात्मा फुले यांनी घेतला आहे. इसवी सन 1885मध्ये भारतीय काँग्रेसची स्थापना झाली, पण तब्बल त्याच्या एक तप आधी सत्यशोधक समाजाची स्थापना झाली, ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी. त्याची तत्वे, ती कशी स्थापन झाली, किती लोक उपस्थित होते याविषयी माहिती या पुस्तकात दिली आहे. सत्यशोधक समाजाची चळवळ महाराष्ट्रभर आगीसारखी पसरत चालली होती, पण त्यावर उच्चवर्णीय समाजाची काय प्रतिक्रिया होती त्यावरून आपल्याला आजच्या समाजमनाचा अंदाज येऊ शकतो. पाटील लिहितात, इतर लोक समाजाकडे म्हणजे सत्यशोधक समाजाकडे आकृष्ट होऊ लागले, तर पुण्यातील ब्राह्मणात एकच खळबळ उडाली. हा भ्रष्टाचार आहे, धर्मद्रोह आहे, ब्रह्मद्रोह आहे, आता पृथ्वी प्रलय होणार, आता कलीचे राज्य येणार, असे ते घरोघर जाऊन सांगू लागले. कोणी समाजाचा सभासद होणार असल्याचे कळले की ब्राह्मण त्याच्या घरी जात. त्याच्या भोळ्या भाबड्या मात्या पित्यांना अगर बायकोस ब्रह्मनिंदेची, कुलक्षयाची किंवा ब्राह्मण शापाची भीती घालून त्याला समाजापासून लांब ठेवण्याची पराकाष्ठा करत. इतकेही करून जर कोणी लांब झाला नाही तर त्यावर भलते अरिष्ट आणत. जर तो सरकारी नोकर असेल तर गोऱ्या साहेबाच्या कानाशी लागून त्याच्या चहाड्या करून त्याला कामावरून काढून टाकण्याविषयी गळ घालत. त्यामुळे सहसा कोणी समाजाचा सभासद होण्यात धजावत नसे. अशा परिस्थितीत ज्योतिबांनी न डगमगता, न धीर सोडता सत्यशोधक समाजाची घडी बसवली. पुण्यात आजही सत्यशोधक समाज चालू आहे असे लेखक लिहितात.
मित्रांनो, देशात सध्या जे गढूळ वातावरण तयार झाले आहे किंवा बनवले आहे, त्यासाठी सत्यशोधक समाजाचं हे कार्य पुन्हा पूर्वीच्या जोमाने सुरू व्हायला हवं असं तुम्हाला वाटतं का? कॉमेंट करून लिहा. कृष्णराव भालेकर ह्या ज्योतिबांच्या सहकाऱ्यांनी दीनबंधू नावाचे पत्र 1877मध्ये सुरू केले. निबंधमालाकार विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि ज्योतिबांचा चांगलाच संघर्ष झाला. त्याविषयी लेखक लिहितात, सुरुवातीला चिपळूणकरांनी त्यांच्या निबंधमालेतून ज्योतिबांवर टीका करण्याचे टाळले, कारण येनकेन प्रकारेण ज्योतिबांचीच प्रसिद्धी होईल ही भीती त्यांना होती. मात्र ज्योतिबांनी 1877मध्ये सत्यशोधक समाजाचा रिपोर्ट प्रसिद्ध केला या दीनबंधूमध्ये, तेव्हा मात्र त्यांना प्रचंड संताप आला. त्यांनी रिपोर्टवर टीका तर केलीच, पण घसरत जाऊन गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा आसूड ह्या फुले यांच्या पुस्तकावरही टीका केली. मग यावर दीनबंधूमध्ये प्रत्युत्तर देताना भालेकर यांनी स्मृती पुराणांचा हवाला देत चिपळूणकरांना घरचा आहेर दिला. इंग्रजी शिक्षणामुळे इतरांना लिहिता वाचता येऊ लागल्यामुळे या ग्रंथात काय लिहिले आहे हे तरी सर्वांना कळले असे वाचल्यावर शास्त्रीबुवा बर्फासारखे थंड झाले. आमच्या ज्ञातीचे जे काही दोष असतील ते आम्हाला कबूल आहेत अशी कबुली त्यांना द्यावी लागली. त्यांच्या उभ्या हयातीत ते मग कधी समाजाच्या वाटेला गेले नाहीत. मात्र फुले किती दिलदार होते त्याविषयीची एक गोष्ट मला इथे सांगणं गरजेचं वाटतं. विष्णुशास्त्रींचा अकाली मृत्यू झाला. कोल्हापूर प्रकरणात भीतीने त्यांनी आपला मृत्यू ओढवून घेतला असा इंग्रजांना संशय आला. त्यामुळे मग इंग्रजांनी शास्त्रीबुवांचे पोस्टमॉर्टम करायचे ठरवले. या ज्योतिबांचा विशेष असा की जन्मभर आपला प्रतिस्पर्धी, त्याच्या टीकेचा मारा सहन करत करत ज्योतिबांनी सर्व कार्य केले. पण शास्त्रीबुवांच्या मृत्यूनंतर इंग्रज अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचे पोस्टमार्टम करायचे टाळले. दुसरा प्रसंग आर्य समाजाचे संस्थापक स्वामी दयानंद सरस्वती पुण्यात आले होते तेव्हाचा. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या गटाने त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक गाढवावर ठेवून काढली. त्यावेळी ज्योतिबांनी शास्त्रीबुवांना सरळ सरळ आवाहनच दिले होते. सत्यशोधक समाजाच्या स्थापनेमुळे सामाजिक विषमता दूर करण्याचे ज्योतिबा यांचे प्रयत्न पूर्ण झाले. त्यांना अनेक अनुयायी मिळाले. आता त्यांचे लक्ष आर्थिक रचनेकडे गेले. आज आपण फुलकोबी, पानकोबी, बटाटे, संत्रे, मोसंबी सहज खातो, बाजारात ती मिळतात. पण पुण्यात तरी ती प्रथम आणली ज्योतिबांनी. त्याचं असं झालं की इंग्रजांनी मुठा नदीवर बांध घालून कालवे काढले. सुरुवातीला शेतकऱ्यांना वाटले की कालव्याच्या पाण्याने शेतजमिनीची धूप होईल, त्यामुळे ते कालव्याचे पाणी वापरण्यास कचरू लागले. ज्योतिबांनी मग त्यांच्या 200 हेक्टर जमिनीत प्रथम कालव्याचे पाणी घेऊन शेतकऱ्यांचे गैरसमज दूर केले आणि मग त्यावेळी त्यांनी ही पाश्चात्य देशात होणारी पिकं घेतली आणि लोकप्रिय केली. त्याचीच फळे आज आपण मजेने खात आहोत असं म्हणायला हवं.
शेतकऱ्यांचा पहिला संप कोणी केला होता? जुन्नर भागातील शेतकऱ्यांवर ब्राह्मण सावकारांनी जुलूम चालवला होता. ज्योतिबांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांनी लागोपाठ 2 वर्षे जमिनी पडीक ठेवून निषेध नोंदवला. सरकारात ज्योतिबांनी त्यांची बाजू मांडली. त्यातून व्याजाचा आणि लागवडीचा दर कमी करणारा डेक्कन ॲग्रिकल्चर ॲक्ट. मजुरांसाठी ज्योतिबांनी पुणे कमर्शियल आणि कॉन्ट्रॅक्टिंग कंपनी सुरू केली. दररोज 3000 मजूर त्यांच्या कंपनीत काम करत. त्यामुळे त्यांना मजुरांच्या हलाखीची समज आली. मजुरांशी ते नेहमीच माणुसकीच्या नात्याने वागत. त्यांना गरज पडेल तेव्हा ती ओळखून त्यांना मदत करत. त्यावेळच्या समाजात ज्योतिबा हे इंग्रज भक्त आणि ब्राह्मणद्वेष्टे आहेत असा अपसमज हेतुपुरस्सर पसरवण्यात आला होता.
पण कोल्हापूर प्रकरणात टिळक आणि आगरकर यांना 4 महिने तुरुंगवास भोगावा लागला. त्यावेळेस टिळकांच्या कारकिर्दीची नुकतीच कुठे सुरुवात होत होती. अशा परिस्थितीत टिळक आणि आगरकर या दोघांकडे पुरेसे आर्थिक पाठबळ नव्हते. त्यांच्या खटल्याचा खर्च सुमारे 10,000 रुपये. ही रक्कम त्याकाळी म्हणजे 1883च्या आसपास खूपच मोठी होती. ज्योतिबांच्या मध्यस्थीने त्यांचे मित्र आणि गुळाचे व्यापारी उरवणे यांनी हा खर्च केला. ज्योतिबा सत्यशोधक समाजाचे मुखपत्र दीनबंधूमधून इंग्रज सरकारवर खरपूस टीकाही करत असत. सरकारवर टीका करण्याचे दुष्परिणाम आधीच टिळक आणि आगरकर कसे भोगत होते हे फुले यांनी अनुभवले होतेच. त्यामुळे ज्योतिबांचे हे टीकास्त्र सोडणे म्हणजे धाडसाचेच काम होते. 4 महिन्यांनी टिळक आगरकर यांची सुटका झाल्यावर ज्योतिबांनी सत्यशोधक समाजातर्फे त्यांची मिरवणूक काढली, सत्कार केला. या सभेतही ज्योतिबांनी इंग्रजांवर टीका केली. ह्या प्रसंगावरून ज्योतिबा निर्भीड होते आणि जी बाजू बरोबर तिचाच पक्ष घेणारे होते हे आपल्या लक्षात येते. दुसरे म्हणजे फुल्यांचा सर्व शिक्षण देण्याच्या चळवळीचे कौतुक इंग्रजांनी आपण होऊनच केले होते. फुले काही त्यांना मदत मागायला गेले नव्हते की त्या हेतूनेही त्यांनी ही चळवळ चालवली नव्हती. मात्र इंग्रजांनी मदत केली म्हणून वेळप्रसंगी कान उपटायला देखील त्यांनी मागे पुढे पाहिले नाही, ही बाब मोठी म्हणायला हवी. पुण्याच्या ब्राह्मणांनी फुले यांना इतके सतावून सोडल्यावरही त्यांनी टिळक आणि आगरकर यांच्या कार्याचा नुसता बोलकाच नाही तर आर्थिकही पाठिंबा दिला, हे त्यांच्या नीरक्षीर विवेकबुद्धीचे द्योतक आहे, नाही का?
ज्योतिबांनी इंग्लंडहून आलेल्या हंटर कमिशनपुढे आपली साक्ष देताना काय सांगितले? 12 वर्षा वयाच्या आतील सर्व मुलामुलींना शिक्षण सक्तीचे करावे आणि तसे सर्व म्युनिसिपल कमिट्यांना आदेश द्यावेत. सरकारला त्यांनी उपरोधाने माय बाप कनवाळू सरकार असे संबोधून त्यांनी हे करावेच असे ठासून सांगितले. निर्धन आणि अशिक्षित समाजात कायद्याच्या बडग्याशिवाय शिक्षणाचा प्रसार होणे नाही हा ज्योतिबांचा मूळ उद्देश.
युरोपातील इंग्लंडसारख्या सुधारणेच्या शिखरावर असलेल्या देशाला अशा कायद्याची येथे जरुरी आहे, असे ठराव सत्यशोधक समाजाच्या बैठकांमधून करून त्यांनी ते मुंबईच्या प्रांत सरकारला पाठवले होते. आणि मग त्याचाच परिणाम म्हणून ब्रिटिश सरकारने 4 वर्षांनी हंटर कमिशनला 1884मध्ये हिंदुस्थानात पाठवले. पण ह्या कमिशनमध्ये सुशिक्षित म्हणवणारा ब्राह्मण समाज काय म्हणाला की आम्हाला हे सरसकट सक्तीचे शिक्षण नको म्हणून एकटे ज्योतिबांनी ते हवे असा आग्रह धरला. मग असं असताना ज्योतिबांना लोक इंग्रज धार्जिणे म्हणत असतील तर ना त्यांची कीव करावीशी वाटते. उलटसुलट विचारांमुळे देशाचे मोठे नुकसान झाले. हंटर कमिशनने ब्राह्मण समाजाचे ऐकत सक्ती नकोच असा अहवाल दिला. इकडे ज्योतिबांनी मात्र सभांमधून आपले म्हणणे आग्रहाने मांडत राहिले. याबद्दल पाटील यांनी आपले निरीक्षण नोंदवले आहे ते असे: ज्योतिरावांनी हंटर कमिशन पुढे सक्तीच्या शिक्षणाची रूपरेषा इतक्या उत्तम रीतीने मांडली होती की धंदे शिक्षणाखेरीज ज्योतिबांच्या सर्व रूपरेषेची बहुतांश नक्कल इसवी सन 1922 सालच्या मुंबई कायदे काउन्सिलच्या त्यावेळच्या शिक्षण मंत्र्यांनी सक्तीच्या शिक्षणाची योजना म्हणून एक बिल पास करून घेतले. काय राहिले आता? भारताच्या इतिहासातील दोन मोठे दुष्काळ 1875 आणि 1877 साली झाले. त्यावेळी लोकांना भूक भागवण्यासाठी काय काय करावे लागले ह्याची वर्णनं कोणाला अतिशयोक्त वाटतील इतकी भयाण परिस्थिती होती. पाटील यांनी त्यावर लिहिलेली वर्णने वाचवत नाहीत, ती तुम्ही पुस्तकात वाचा आणि त्यासाठी पुस्तक वाचा. पण फुले यांनी त्यावेळेस काय केले? फुले यांच्या कंपनीला चांगला नफा होत होता. त्यातून त्यांनी धनकवडी येथे छात्रालय उभे केले. नुकतेच जेवू लागलेल्या बालकापासून ते 12 वर्षाची मुले त्यांनी जेवू घातली. तो प्रलय काळ होता आणि फुले यांनी आपल्या शक्तीच्या बाहेर पाण्यासारखा पैसा खर्च करून हजारो बालके जगवली. ह्या कामात फुले यांना मदत करणाऱ्या मित्रांची नावेही पाटील यांनी दिली आहेत. संत तुकाराम महाराजांच्या काळातही असाच भीषण दुष्काळ पडला होता. तेव्हा त्यांनी आपले भांडार जनतेसाठी असेच खुले केले होते. पाटील त्या घटनेशी या घटनेचं सूत्र बांधतात. कोणत्याही गणितीला ह्याचे गणित मांडता येणार नाही असेही सांगतात. अजून दोन महत्त्वाच्या प्रसंगी ज्योतिबांनी इंग्रज सरकारला विरोध केला होता. मुंबईच्या धर्तीवर पुण्यात नवीन मंडई बांधायची, तिला मुंबईच्या गव्हर्नर रे यांचे नाव द्यायचे. हा ठराव युरोपीय सभासद आणि ब्राह्मण सभासदांनी एकमुखाने पास केला. फुले यांनी मात्र विरोध केला. याचं कारण की जुनी मंडई असताना नव्या मंडईची काय हो गरज, त्यापेक्षा हे पैसे शाळा उभारण्यात खर्च करा.
म्हणून मग त्यासाठी त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांशी भरपूर वाद घातला. आणि मग पुढे फुले यांनी भाकीत केल्याप्रमाणेच या नव्या मंडईचे भाडे काही गरीब भाजी विक्रेत्यांना परवडले नाहीच. त्यामुळे मग पुढे अनेक वर्ष फुले त्यांच्या बाजूने ब्रिटिश व्यवस्थेसाठी लढा देत राहिले. दुसरा प्रसंग खुद्द इंग्लंडचे व्हाईसरॉय पुण्याच्या भेटीला येणार होते तेव्हाचा. त्यासाठी 1000 रुपये इतका खर्च येणार होता. फुल्यांनी त्यालाही विरोध केला. आज आपलेच राज्य असताना आहे का कुणाची अशी हिंमत? त्यांनी जे लेखी पत्र दिले ते आजही पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या दप्तरात आहे असं पाटील लिहितात. सुरुवातीला फुले यांच्या कार्यात ब्रिटिशांनी मदतच केली, पण नंतर जेव्हा कारण परत्वे फुले इंग्रज राजवटीवर पत्रांमधून, सभांमधून आणि भाषणांमधून कडक टीका करून चुका दाखवू लागले, तेव्हा हेच इंग्रज अधिकारी मित्र त्यांना ओळख दाखवेनासे झाले. त्याबद्दल फुले यांच्या गुलामगिरीतील उतारा पाटील देतात, तो मी वाचून दाखवते, म्हणजे तुम्हाला नीट कल्पना येईल की फुले कसे इंग्रज सरकार आणि भिक्षुकशाही दोघांशीही एकाच वेळी झुंज देत होते. फुले लिहितात, भटपांड्यांचे बंड उपस्थित झाले तेव्हापासून बिचारा युरोपियन सभ्य गृहस्थांना माझ्याशी पहिल्यासारखे मन मोकळे करून नीट बोलता येईना. मला पाहिल्याबरोबर ते कपाळाला आठ्या घालू लागले. तेव्हा मग मी त्यांचे घरी येणे जाणे सोडून दिले. आता काय आहे हे भट पांडे प्रकरण? तर सरकारने खेडेगावात ब्राह्मणांची नेमणूक केली होती. त्यांच्या मदतीने सरकारला जनतेवर कर लादणे सोपे जात असे. एक प्रकारे ती इंग्रज आणि भटांची हातमिळवणीच होती म्हणा ना.
मग ज्योतिबांना त्यांना विरोध करायचे काय कारण?
तर हे भट पांडे कष्टकरी जनतेत भांडणे लावून देत आणि मग सरकारचे काम सोपे होई. ज्योतिबांची ही चळवळ वाढू लागताच गोरे सरकार त्यांच्याकडे वक्रदृष्टीने पाहू लागले. अर्थातच ज्योतिबांनी त्याची फिकीर केली नाही. मात्र मग त्यांनी बारकाईने जेव्हा प्रत्येक खात्यात पाहिले तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की ब्राह्मणेतर लोक असल्याशिवाय जनतेला या खात्यांमधून खरे सुख लागणार नाही. मग ज्योतिबा तसा आग्रह सरकारकडे सातत्याने करू लागले. शेतकऱ्यांकडून शेतसारा वसूल केल्यावर शेतकऱ्यांच्या हितासाठी पैसे खर्च केले जात नाही म्हणून ते सरकारची मग खरडपट्टी काढत. त्यांच्या लेखनातून ते पद्य लिहून यावर टीका करत. शूद्राजीचा आहे लोकल तो फंड, त्याचे काही भंड ज्योती म्हणे, राजे धर्मशील म्हणविती, आता कारे मागे घेती, विद्या द्यावी पट्टीपुरती धिक्कारुनी सांगे ज्योती.
यावरून
फुले यांचे ब्राह्मणांशी काय वैर होते अशातला भाग नाही. त्या काळातल्या ज्या ज्या पांढरपेशा उच्चवर्णीय लोकांच्या चळवळीत बहुजनांचा कणभरही विचार होत नाही अशा सर्वच चळवळींचा त्यांनी निषेध केला. यात दादाभाई नौरोजी यांच्या राष्ट्रीय सभेचे एकांगी कार्य येते, त्याचे सविस्तर वर्णन पुस्तकात वाचा.
आपल्या देशावर आपल्या लोकांचे राज्य हवे असे फुले म्हणत. लक्षात घ्या, ते असे म्हणत नाही की आपल्याला आपल्या राजाचे राज्य हवे. असे लोकशाही विचार त्यावेळी कोणाच्या डोक्यातही आले नव्हते. ते फुले यांनी त्यावेळी मांडले आहे. त्या दृष्टीने त्यांना द्रष्टेच म्हणायला हवे. थोडक्यात ज्योतिबा जसे धार्मिक आणि सामाजिक अन्यायाविरुद्ध आयुष्यभर लढले, तसेच त्यांनी राजकीय भाग घेऊन ते दीनदुबळ्यांसाठी सरकारशी झगडले. एकाच वेळी भिक्षुकशाही आणि नोकरशाही यांच्या रोषास पात्र झाले. पाटील लिहितात, ज्योतिबांचे कार्य अजूनच बहुतांश खालसा संस्थाने होती.
की त्यावेळी
ती मुळातच लुळी पांगळी होती. त्यांना रयतेची काहीच फिकीर नव्हती. काही राजे तरी त्यातले चांगले होते, तर मग त्यातले फलटणचे राजे होते, बडोद्याचे, त्यांनी मग ज्योतिबांच्या कार्याला प्रोत्साहन दिलं, मदत केली. त्यामुळेच त्यांचा प्रसार बडोद्यात वगैरे सगळीकडे झाला. ज्योतिबा बडोद्याचे ब्राह्मण मात्र सयाजीरावांचा सुधारणावाद्यांकडे झुकता कल पाहून भडकले आणि त्यांनी मग वृत्तपत्रातून आपल्याच राजावर मोठ्या प्रमाणात टीका केली. हा वर्ग असं करण्यास धजावला. तेथे काही लोकशाही नव्हती, राजेशाही होती. म्हणजेच धर्माचा पगडा किती मोठ्या प्रमाणात समाजावर होता ह्याचा विचार वाचकाने करायला हवा. आणि त्याविरुद्ध ज्योतिबांचं कार्य मग त्या ह्याच्यावर कॅनव्हासवर किती मोठं होतं. मागे वळून पाहताना ज्योतिबांनी जी टक्कर राजसत्ता आणि धर्मसत्ता या दोघांनाही दिली ती पाहताना आपल्याला फार रोमहर्षक वाटेल, पण त्याची जबर किंमतही ज्योतिबांनी मोजली आहे. म्युन्सिपाल्टीनेही त्यांना अतिशय त्रास दिला आणि त्याची वर्णने पाटील यांनी पुस्तकात दिली आहेत. त्यांच्या उभ्या आयुष्यात ना त्यांना लोकांकडून विशेष सहाय्य त्यांच्या कामात मिळाले, ना त्यांना मानपत्रे मिळाली. त्यांचे सहाय्यक अय्यावारू यांनी त्यांच्याविषयी लिहिलं आहे. ज्योतिरावांच्या हयातीत त्यांच्या अलौकिक कामगिरीविषयी त्यांचा कोणी फारसा गौरव केला नाही. त्यांना मानपत्रे दिली नाहीत किंवा त्यांच्या स्तुतीने वर्तमानपत्राचे रकाने भरून निघाले नाहीत. त्यांच्या मृत्यूसमयीही वृत्तपत्रांनी त्यांच्या चरित्रातील गोष्टी छापून फारसा विलाप केला नाही. याचे कारण त्यांची कामगिरी विशेषतः इंग्रजीत ज्याला डम मिलियन्स म्हणतात त्या मूक जनसमूहासाठी होती. त्या सर्वांस आपल्या खऱ्या उपकारकर्त्याची योग्यता कळण्याची पात्रता नव्हती व ज्यांना त्या योग्यतेची जाणीव असे त्यांना आपला शोक चव्हाट्यावर आणून त्याचे प्रदर्शन कसे करावे हे कळत नसे. अय्यावारू लिहितात, ज्योतिबा काही महत्त्वाच्या कामासाठी मुंबईला गेले असताना 11 मे 1888 या दिवशी मुंबईला नागरिकांनी एक जंगी सभा भरवली. त्या सभेत ज्योतिबांना महात्मा ही पदवी दिली गेली. हा झालेला सन्मान त्यांच्या आयुष्यातील पहिला आणि अखेरचा होय. पाटील लिहितात, यावरून ज्योतिबांच्या कार्याचे तत्कालीन समाजाने काय मूल्यमापन केले हे कळते.
ज्योतिबांना पक्षाघाताचा झटका आला. उजवा हात काम करेनासा झाला, पण डाव्या हाताने सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला.
सार्वजनिक
हे पुस्तक आवर्जून सर्वांनी वाचावे असे पाटील लिहितात. वैयक्तिक आयुष्यात ज्योतिबांचे दत्तक पुत्र डॉक्टर यशवंतराव फुले यांचे लग्न हे ज्योतिबांच्या आयुष्यातले पहिले आणि शेवटचे गृहकृत्य पाटील लिहितात. फुले मोठे बळकट बांध्याचे, सहसा आजारी पडत नसत. एकदा एका मोठ्या आजारावर त्यांनी विजय मिळवला होता. आता वृद्ध झाले होते आणि शेवटी 27 नोव्हेंबर 1890 या दिवशी त्यांना मृत्यूने गाठले. तसे पाहिले तर फुले यांच्यावर अनेक पुस्तके, मालिका आणि सिनेमेसुद्धा आता निघाले आहेत. हा सुद्धा सिनेमा आता पहा, जरूर पहा. परंतु फुले यांच्यानंतरच्या काळात त्यांना हेतुतः विस्मृतीत ढकलण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांचे कार्य सरसकट नाकारून फुले दाम्पत्याला केवळ स्त्री शिक्षणाचे कैवारी अशा ओळखीतच जखडून ठेवण्याचाही प्रयत्न झाला. प्रत्यक्षात त्यांच्या काळात त्यांना काय काय आणि कसा कसा प्रतिसाद मिळाला, काय काय भोगावं लागलं, आता ह्यावर अलीकडच्या काळात उजेड पडायला लागला आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. आता हा आलेला सिनेमा त्याच्याभोवती एका विशिष्ट विचारसरणीच्या समाजाने वाद निर्माण करून काय केलं, काय मिळवलं? सेन्सॉर बोर्डाबाहेरची सेन्सॉरशिप लादण्याचा प्रयत्न केला आणि मग काय झालं शेवटी? आपण एका भावूक प्रसंगाला मुकलो. ज्योतिबांचा हा सिनेमा ज्या वाढदिवसाला प्रदर्शित होणे ही लाख मोलाची गोष्ट, पण ती ह्या समाजाने होऊ दिली नाही. म्हणजे आज 2 दशकांनंतरही समाज अजूनही तसाच आहे का, की केवळ काही लोकांची मनोवृत्ती किंवा ही काही लोकांची विकृती आहे, की सध्या उजव्या विचारसरणीचे सरकार असल्याने त्यांच्या आशीर्वादाने हे विरोधाचे पिल्लू सोडून पाहण्याचा प्रयत्न केला गेला, की आता काय आपलं सरकार आहे, आपण म्हणू ते होईल, हाही एक माज होता. तुम्ही तुमचे मत नक्की कळवा, पण हे पुस्तक जरूर वाचा. भेटू एका नवीन पुस्तकासह. धन्यवाद.